उत्पन्न, अधिवास आणि स्थानिक रहिवाशी दाखले हे सरकारी कामात अत्यंत महत्त्वाचे ठरणारे घटक आहेत. काही शासकीय दाखले मिळवण्यासाठी आपल्याला तहसील कार्यालयात हेलपाटे मारावे लागतात. याचसोबत नागरिकांचा पैसा तर खर्च होतो पण वेळ सुद्धा खर्च होतो. तसेच आता पावसाळा देखील सुरू झालाय. नागरिकांना जास्त त्रास होऊ नये यासाठी मातोश्री गुंजाळी फाउंडेशनच्या माध्यमातून शासकीय दाखले वाटप शिबिराचं आयोजन महेश गायकवाड यांच्या वतीने आयोजित करण्यात आलं. विशेष म्हणजे हा शासकीय दाखले वाटपाचा उपक्रम पूर्णतः निशुल्क ठेवण्यात आला होता. त्यामुळे महेश गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयात नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. दोन दिवस दाखले शिबिरामध्ये नागरिकांनी मोठ्या प्रमाणात दाखले काढल्याचं देखील महेश गायकवाड यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं.
श्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून आपण या ठिकाणी रहिवासी दाखला, ज्येष्ठ दाखले, उत्पन्न दाखला, त्याचप्रमाणे अधिवास दाखला. आता बरेच कॉलेजमध्ये दहावी पास झालेल्या तरुणांसाठी ॲडमिशनसाठी या दाखल्यांची आवश्यकता भासते. त्याला गृहीत धरून आपण मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी त्याचं कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून तरुण मुलांना, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांना, त्याचप्रमाणे आदिवासी, एस सी अशा अनेक जाती धर्माच्या लोकांना या ठिकाणी येण्याची इच्छा व्यक्त करतो. आपण या या ठिकाणी आपल्याला लवकरात लवकर शासनाच्या माध्यमातून, गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी आपण दाखले मिळवून देऊ.